म्हणून मी आज जे फिरायला सुरुवात केलेली आहे, ही मराठवाड्याची माझी पहिली, आत्ता ह्या काळातली माझी पहिली भेट आहे, ह्याचा अर्थ शेवटची भेट नाही, मी पुन्हा येणार आहे इकडे. जो मी माझ्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, मंत्र्यांना घेऊन फिरतोय, तो सरकारी यंत्रणेचा सुस्त पडलेला अजगर ढोसण्यासाठी मी फिरतोय. हा अजगर सुस्त पडलेला आहे. या यंत्रणेला तुमच्या सुखादुखाशी काही देणे घेणं नाहीये. शेतकरी जगला काय, शेतकरी मेला काय, मला मतं दिली पाहिजेत तेवढ्यावरती मी खुश आहे. बाकी शेतकऱ्याचं काही होऊ देणार नाहीये. ही अवलाद शिवसेनेची नाहीये, अजिबात नाही. आणि म्हणून मी पंढरपूरच्या सभेत बोललो होतो की जी काही युतीची चर्चा चालली आहे पेपरमधनं, आमच्याकडे नाही, तेव्हा मी चिडून बोललो होतो, तेच परत बोलतोय. युतीची चर्चा गेली खड्ड्यात, पहिले माझ्या शेतकऱ्याचं काय करताय ते बोला. माझ्या शेतकऱ्याला जो आक्रोश करतोय, नुसत्या घोषणा करून होत नाही. किती पाहिजे maharashtraला? दहा हजार कोटी दिले. अहो कधी देणार, येणार कधी? तुमचे दिवस राहिले किती आता? दिवस नाही शिल्लक. आणि घोषणा करून काय होणार? घोषणा केल्यामुळे काही शेतकऱ्यांचं काही पीक पुन्हा तरारून नाही उभं आहे. आज शेतकरी सगळीकडे जो आक्रोश करतोय, माझ्या हाताला काम पाहिजे, गुरांना चारा पाहिजे, प्यायला पाणी पाहिजे, या तीन गोष्टी जरी दिल्या तरी मी म्हणेन शेतकऱ्याचे आशीर्वाद तुमच्या पाठी उभ्या राहिल्याशिवाय राहणार नाही. आहे ना माता भगिनी इकडे बसलेल्या आहेत, जो घोषणांचा बुडबुड आहे, घोषणांचा फुगा आहे, मला सांगा, खरं सांगा की तुमच्यापैकी किती जणींना त्या उज्ज्वला योजनेमार्फत गॅस सिलेंडर मिळालेला आहे? किती जणींना? खरं असेल तर खरं बोला, मला आनंद होईल. बरं, तुमच्यापैकी इकडे किती शेतकरी आलेले आहेत? शेतकरी आलेत? आलेत ना? खरे शेतकरी आहेत का माझ्यासारखे शहरी बाबू आहेत? बरं, आता मला सांगा, जे शिवसेनेने या सरकारकडनं करून घेतलं कर्जमाफीची, मी कर्जमाफी हा माझा शब्द नाही, मला कर्जमुक्ती पाहिजे, पण कर्जमाफीची जी काही घोषणा करून घेतली, खरोखर सांगा किती जणांना कर्जमाफीची कर्जमाफीचा लाभ झालेला आहे? खरोखर सांगा. नाही, माझ्याकडे एक शेतकरी आहे, तुम्हाला झाला नाही?
Bureau report, Godatir news, Pune.
मग तुम्ही खोटं बोलताय. नाही, तुम्ही खोटं बोलताय. मी दाखवू तुम्हाला शेतकरी ज्याच्याकडे कर्जमुक्तीचं, कर्जमाफीचं सर्टिफिकेट आहे, दाखवू कुठे अंबादास आणि शेतकरी पण आहे ना. हा बघा, ये दादा. बरं, कुठलं गाव तुझं दादा? अंजनडोह. बाळासाहेब हरिभाऊ सोळुंके. हे कर्ज कर्जमाफीचं प्रमाणपत्र आहे. म्हणजे एक शेतकरी मला मिळाले की नाही मिळाला? त्याला सर्टिफिकेट मिळाले की नाही? पण कर्जमाफी झाले का? झाले का सांग दादा तू, कर्जमाफी झाले?
नाही झाली.
हा खोटेपणा कोण करतोय, कोणासाठी करतोय?
या गरीब सगळ्या आपल्या अन्नदात्याला तुम्ही असं खोटं खोटं बनवून बोलून फसवताय. आणि हे आकडेवारी खोट्या कर्जमाफीच्या पत्राचे जे काही तुम्ही आकडेवारी काढलेली आहे, आकडे काढलेले आहेत, ते आमच्या तोंडावरती फेकून तुम्ही आम्हाला सांगताय एवढ्या हजार कोटीची कर्जमाफी झाली. का झाली नाही या शेतकऱ्याची कर्जमाफी? हातामध्ये सर्टिफिकेट आहे त्याच्या. अनेक शेतकरी तर असे आहेत की त्यांना अपात्र ठरवलं गेलं, पण हा पात्र ठरवून सुद्धा याची कर्जमाफी होत नाही. आणि हे जर का मी चिडून उद्या सरकारला जाब विचारला तर मला तुम्ही म्हणणार मी सरकारच्या विरोधात आहे. होय आहे, मी जर का शेतकऱ्याला माझ्या पिडाल तर मी शेत सरकारच्या विरोधात आहे, उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आज सुद्धा उभा आहे. किती काळ भोगायचंय? एक एक घोषणा करून जायच्या. देश बदल रहा है, देश बदल रहा है तुमच्यासाठी ठीक आहे, तुम्ही रोज उठून नव्या नव्या देशामध्ये जाता, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं देश बदल रहा है. आज रशियामध्ये गेलो, उद्या जपानमध्ये गेलो, परवा चीनमध्ये गेलो, देश बदल रहा है. अरे देश तुमच्यासाठी बदलत असेल, पण माझे देशाचे देश बांधव बदलत नाहीये, त्यांची परिस्थिती बदलत नाहीये, त्यांचं राहणीमान बदलत नाहीये आणि त्यांच्या व्यथा वेदना दुःख सुद्धा बदलत नाहीये, तुम्ही येऊन सुद्धा बदलत नाहीये. मग जायचं कुठे आहे? हे जे काय सगळं सोंग आणि ढोंग आणलं जातंय घोषणांचं, आता तर हजारो कोटीच्या योजना येतील, हजारो कोटीच्या योजना कधी कधी येणार? आजच मी येताना त्या पेपरमध्ये वाचलं, कुठे ते पेपर आणलेत ना लोकमत, आणि मुद्दामून सांगतो लोकमत मध्ये आलेले आहे ना पेपर, कुठे पेपर ठेवलाय तो? आणला ना पेपर आणले, त्याच्यामध्ये मी ते हे पण आहे, बातमी आलेली आहे ना, ही बातमी आली एक बरं आहे, डिजिटल इंडिया. पटकन पेपर नाही कागद नाही मिळेल तर आपल्या हाताशी असतं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कर्ज वाटपाचा फुगा फुटला, स्वप्न भंगणार. विशिष्ट सहा हजारांचे कर्जासाठी अर्ज केलेल्या तरुणांची संख्या एकोणतीस हजार. म्हणजे प्रत्यक्ष घोषणा केल्यानंतर जमिनीवरची जी दाहक वास्तवता ती अशी आहे. घोषणा केल्या जातात, मोठमोठ्या केल्या जातात. सौभाग्य योजना, मोफत वीज जोडणी, किती जणांची मोफत वीज जोडणी झाली हात वर करा, आणि किती जणांची वीज तोडली गेली हात वर करा. हे बघा, हे सौभाग्य का दुर्भाग्य काय म्हणायचं याला? हे जे मी तळमळीने सांगण्याचा प्रयत्न करतो ते हे सांगतोय, कारण जी शिकवण शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेली आहे की खोटं बोलून मला एक सुद्धा मत नकोय, एक सुद्धा मत मला खोटं बोलून मिळालेलं चालणार नाही. दुर्दैवाने खरं बोलून सुद्धा एक जरी मत मिळालं नाही तरी चालेल, पण खरं बोल, पण खोटं बोललेलं एक सुद्धा मत मला नको. आणि तीच परंपरा घेऊन मी पुढे जातोय.
आज सुद्धा जे काही मी आलेलो आहे मतं मागण्यासाठी नाही, सत्तेमध्ये मी आहे जरूर आहे, पण सत्तेमध्ये आहे म्हणून मी माझी माणुसकी नाही विसरू शकत. मी पहिला माणूस आहे आणि त्याच्यानंतर या सगळ्या सत्तेच्या वगैरे काय ज्या काय झुली आहेत या तुमच्या आशीर्वादाने उद्या मिळाल्या तर मिळणार आहेत, पण आपलं जे माणूसपण आहे हे माणूसपण मी कधी सोडणार नाहीये. आणि त्या माणुसकीच्या नात्यानेच जेवढं काही मला करता येणं शक्य आहे तेवढं मी आज करतोय, तेवढं मी करतोय. नाही झालं, वाचून झालं माझं. हे हा पेपर लोकमत, आजचाच लोकमत आहे, त्याच्यामध्ये बातमी आलेली आहे, सामनामध्ये नाही. नाहीतर लोकांना वाटेल की सामनामध्ये काय रोजच विरोधात येतं, नाही, सामनामध्ये सुद्धा येतं ते सत्यच येतं. आणि हे लोकमत आहे, आता लोकमत म्हटल्यानंतर तुमचं मत काय हे तुमचं तुम्ही ठरवायचं. शेतकरी शेतकऱ्याचा विषय घेतल्यामुळे मी सांगतो, जसं कर्जमाफीचं हे थोतांड मी तुमच्यासमोर उघडं पाडलंय. पीक विम्याचे किती जणांना हप्ते मिळाले, हप्ते भरल्यानंतर पैसे मिळालेत मला सांगा? हप्ते भरलेत की नाही? हप्ते भरलेत की नाही भरलेत? साधारण हप्ते किती जणांनी भरलेत हात वर करा. हे जरा कॅमेरा तिकडे मारा, कॅमेरा तिकडे मारा सगळ्यांना. हे बघ तिकडे पण आहेत. तुम्ही सगळ्यांनी पीक विम्याचे हप्ते भरलेत, चुकवलेलं नाही ना काय? आणि तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली की नाही मिळाली? पण काही जणांना मिळालेली आहे आणि ते सुद्धा मी शोधतोय. तुम्ही हप्ते कितीचे भरलेत? दहा हजार. आणि काही जणांना चेक कितीचे मिळालेत? दोन रुपये, पाच रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये. हा आहे ना? अरे पण हे मी बोलायला लागलो, तुम्ही बोलताय, तुम्ही कधी बोलणार? हा, हे तुमच्या मनातल्या व्यथा या मी बोलतोय, हे तुम्ही बोललं पाहिजे. आणि हेच तुम्हाला सांगायला आलेलो आहे. आपली जी काय मन की बात आहे ना ती टीव्हीवरती नाही सांगायची. आपली मन की बात जन की बात, ही जनाची बात मी करतोय, ही जन की बात आहे, लोकांची बात आहे. आणि त्या पीक विमा योजनेमध्ये सुद्धा असा आता आरोप होतोय की त्याच्यात सुद्धा हजारो कोटीचा घोटाळा झालेला आहे, हजारो कोटीचा घोटाळा.
साहेब, बाजरीच्या पिकाला विमा दिलाय. बाजरीच्या पिकाला, ज्या पिकाला विमा कमी आहे त्या पिकाला विमा कमी दिलेला विमा त्यांनी. कापसाचा विमा जास्त आहे, त्याची नुकसान भरपाई जास्त आहे, पण बाजरीच्या पिकांची जी नुकसान भरपाई कमी आहे म्हणून बाजरीच्या पिकाला पीक विमा दिलेला आहे. कापसाच्या पिकाला बिलकुल पीक पीक विमा त्यांनी दिलेला नाही.
मग आता जाब कोणी कोणाला विचारायचा, बरोबर ना? आता मला तुम्ही सांगा, जर मी तुमच्या समोर आलो नसतो तर तुमच्या या व्यथाना वेदनांना वाचा तुम्ही फोडली असतीत का?
नाही साहेब.
त्या वाचा ती वाचा फोडायला मी आलेलो आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, निवडणुकीत काय करायचं तो तुम्ही ठरवायचंय, हे तुम्ही ठरवायचंय. पण पीक विमा योजनेमध्ये सुद्धा ते साईनाथ म्हणून आहेत या विषयातले तज्ज्ञ, त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं माहिती आहे ना, दुष्काळ आवडे सर्वांना. आणि त्यांनी सांगितलंय की राफेलच्या बरोबरीचा मोठा घोटाळा पीक विमा योजनेमध्ये झालेला आहे. प्रधानमंत्री फसल योजना म्हणजे प्रधानमंत्री फसल, फसाल तुम्ही, फसाल योजना आहे ती, फसवणारी योजना आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
मग काय देश काय बदल रहा है? शेतीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, गुरांना चारा नाही, कृषी पंपांना वीज नाही, महिलांना सुरक्षा नाही, उज्ज्वला योजनेमध्ये तो अनुदानित सिलेंडर त्याचाही पत्ता नाही, पीक विमा योजना म्हणून काय भरली, हप्ते गेले बुडले, हप्ते दिल्यानंतर नुकसान भरपाई नाही मिळत. मग काय हे सरकार करायचे काय? या सरकारला मी हेच सांगतो की आम्ही आहोत तुमच्या सोबत. मागे सुद्धा मी पहिल्या वर्षी म्हटलं होतं की आम्ही तुमच्या सोबत आहोत, आमचा उपयोग करून घ्या आणि या लोकांना, गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी आमचा उपयोग करून घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही आहोत तुमच्या सोबत. गेली चार वर्ष, साडेचार वर्ष आपण सातत्याने यांची साथ सोबत दिलेली आहे. काम चांगलं करा ना. तुम्ही शेतकऱ्यांचे विषय सोडू शकलात ना राम मंदिरचा विषय. राम मंदिराचा सुद्धा मी का विषय घेतलेला आहे? राम हा केवळ काही कोणत्या एका एका प्रदेशाचा देव नव्हता, आपला सुद्धा राम आहेच ना रे. प्रभू श्रीराम, जय श्रीराम आहे ना. आपल्याला सुद्धा वाटलं होतं ना की आता हे सरकार बदलल्यानंतर राम मंदिर होईल, पण आता हे सरकार पंतप्रधान म्हणतायत न्यायालय ते जे काय करेल ते. एक गोष्ट आज चांगली घडली असं म्हणतात की न्यायालयाने आता एक वेगळा घटनापीठ केलेलं आहे की बाबा तुम्ही याची सुनावणी घ्या आणि लवकर तुम्ही निर्णय द्या. मग न्यायालयच निर्णय घेणार होता तर तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये का सांगितलं की आम्ही ते सोडू म्हणून? कसम राम की खाते, मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. आणि म्हणून मी जी एक मध्ये घोषणा दिली ती सुद्धा सगळ्या हिंदूंची दिलेली आहे की सगळ्या हिंदूंचा आता एकच पुकार आहे की पहिले मंदिर फिर सरकार. हर हिंदू की यही पुकार, पहिले मंदिर फिर सरकार. कारण तुम्ही आता सगळे जुमल्यावरती जुमले बांधत चाललेले आहेत, घोषणांचे जुमले, ह्याचा जुमला, त्याचा जुमला, रामाचा पण जुमला, राम मंदिराचा पण जुमला.
इथं बीडमध्ये
नाही, हे नाही चालणार. आणि म्हणून आज मी तुमच्या समोर तुमच्या साक्षीने आपल्याच सरकारला मी इशारा देतोय की आता घोषणांचा पाऊस बंद करा.
बीडमध्ये बीडमध्ये
त्या घोषणांच्या पावसाने माझ्या माता भगिनींचे हंडे भरले जाणार नाहीत, त्यांच्या माथी फक्त कोरडाच हंडा येणार आहे. तुम्ही किती आता घोषणांचा पाऊस पडलात तरी हंडे भरले जाणार नाहीत. जेवढ्या घोषणा आतापर्यंत केल्या आहेत त्याची अंमलबजावणी नीट करा. केंद्राचं पथक, मावशी एक मिनिट थांब मी बोलतो. केंद्राचं पथक येऊन गेलं, दीड दोन महिने झाले. मला तर असं कळलं की बीडमध्ये जे पथक आलं होतं ते येऊन गेल्यानंतर जे तुम्हाला धान धान्य मिळत होतं त्या रेशनच्या दुकानात वगैरे काय कशात होतं ते जे मिळत होतं ते त्याच्यात सुद्धा कपात करून गेलं. हे खरे का खोटे तुम्ही सांगायचं, बरोबर ना? म्हणजे मुंबईत बसून मला या बातम्या कळतात ना रे. मला काय शेतीतलं कळत नाही, पण तुमचं सुखदुःख कळतं की नाही कळत?
मग हे काय मी नुसतं वाचत बसू, अरे वा काय झालं, नाही बीडला जेवढं मिळत होतं त्याच्यात कमी झालं, बरं झालं, हे अशी दळबद्री अवलाद नाही आपली. आणि तुम्हाला सुद्धा मी सांगतो, हे तुम्ही काय भीक नाही मागत, तुम्ही तुमच्या हक्काचं मागतात, तुम्ही तुमच्या हक्काचं मागतात. हे पशुखाद्य जे काय मी आज माझ्या परीने वाटण्याचा प्रयत्न करतो आहे, हे नुसतं पशुखाद्य नाही, त्या जनावरांची जबाबदारी आपल्याकडे आहे. आपण तिला गोमाता म्हणतो, पण तिचं पालकत्व आपल्याकडे आहे. आणि तुम्हाला शेतकऱ्यांना त्या जनावरांचं, होय दुर्दैवाने मी त्यांना जनावर म्हणतो, कारण काय आम्ही शहरी आहोत, महत्व जास्त आहे, कारण ते नुसतं आपल्या गोठ्यात बांधलेली गाय किंवा बैल नसतो, तो आपल्या कुटुंबाचा एक सदस्य असतो, बरोबर आहे ना, कुटुंबाचा सदस्य असतो. आणि त्या सदस्याला एक वेळ मी असे शेतकरी बघितलेले आहेत की स्वतःला खायला मिळालं नाही तरी चालेल, पण माझ्या बैलाला, माझ्या गोमातेला खायला मिळालं पाहिजे म्हणून उपाशी राहणारे सुद्धा शेतकरी मी बघितलेले आहेत. मग त्यांना आज पिण्याचं पाणी देण्यासाठी ते सुद्धा आपण करतोय. पाण्याचे टाके जसं आपण माणसांसाठी देतो आहे, तसं जनावरांसाठी सुद्धा ते पाण्याचे हौद त्याचं सुद्धा वाटप मी आता लवकर करणार आहे, त्याचंही करणार आहे. कारण हे सगळं करत राहिलं पाहिजे. हे जोपर्यंत आपण करू करतो करू शकतो तोपर्यंत हे केलंच पाहिजे. पुढचं काय होईल ते होईल. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून एकच विनंती करतोय, मावशी तुम्हाला जे बोलायचं तर तुम्ही जरा इथे मी तुमच्याशी बोलतो, हे त्या मावशीबाईंना जर पुढे घ्या. नाही नाही माईक नाही मला हे झाल्यानंतर खाली मी बोलतो, त्यांना इकडे बाजूला. आणि म्हणून मी तुम्हाला एक हात जोडून विनंती करतोय की जी काही ताकद तुम्ही आमच्या मागे उभी केली, जे काही आशीर्वाद, मला कल्पना आहे की बीड जिल्हा हा दुष्काळी जिल्हा आहेच, पण हा दुष्काळी जिल्हा केवळ शेतकऱ्यांसाठी नाही, तो राजकीय सेना खंबीर तुमच्या मागे उभी आहे. पण पुढचा जो काही दुष्काळ तुमच्या आयुष्यातला हा दुष्काळ कायमचा संपवायचा असेल तर इथला शिवसेनेचा राजकीय दुष्काळ सुद्धा तुम्हाला संपवावा लागेल. एक दुष्काळ मी आठवतो, दुष्काळ दुसरा दुष्काळ तुम्ही आठवायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण बोलूया की खरोखर आजचे दिन नाही पण निदान सुखा समाधानाचे दिवस हे माझ्या गोरगरीब शेतकरी बांधवांना आणि माता भगिनींना मी आणू शकलो, मला तो आनंद आहे. माझ्यासाठी मी काही मागत नाहीये, मी मागतोय ते मी तुमच्यासाठी मागतोय. आणि म्हणून आजपासून ही सुरुवात शिवसेना करते आहे. तुमच्या आशीर्वादाच्या जोरावरती मला स्वतःला आत्मविश्वास आहे की हे काय जे जेवढं मी जेवढं मी आज देऊ देऊ शकतोय त्याच्यामध्ये आणखीन हात माझ्या सोबत येतील आणि आणखीन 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 जेवढं काय मला करता येणं शक्य असेल ते मी केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच एक वचन देऊन तूर्त मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.